सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या सावखेडा सीम शेतशिवारामध्ये ऊस तोड करत असताना ऊस तोड मजुरांना अचानक तीन रानमांजरींचे पिल्लं दिसले. या पिल्लांना हे बिबट्याची पिल्लं आहेत असे समजून मजुरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. तातडीने याची माहिती वन विभागाला देण्यात आली. वन विभागाकडून हे तिघं पिल्लं रानमांजरीचे आहे असे स्पष्ट करण्यात आले. ही घटना शनिवार दिनांक 21 december रोजी सायंकाळी 4:30 वाजेच्या सुमारास उघडकीस आली. दरम्यान या भागात बिबट्याची ती पिल्लं नसून रानमांजरींचे पिल्ले आहेत असे वन विभागाने स्पष्ट केले आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी सावखेडा सीम शेत शिवार आहे. या शेतशिवारात सुनील बडगुजर यांचे शेत आहे. या शेतामध्ये ऊस तोड सुरू होती. दरम्यान ऊस तोड करत असलेल्या मजुरांना तीन पिल्लं दिसली. ही पिल्लं रानमांजरीची होती, मात्र बिबट्याची पिल्लं आहेत असा भास करून अफवा पसरली आणि या भागात भीतीचे वातावरण पसरले. शेतमालक सुनील बडगुजर यांनी तातडीने वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे यांना या संदर्भात माहिती दिली. तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी आपले वनरक्षक आणि वनपाल यांना पाठवले. दरम्यान सदर पिल्ले हे बिबट्याची नसून रानमांजरीचे आहेत असे त्यांनी स्पष्ट केले. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. या भागात हे लहान लहान रानमांजरीचे पिल्लं असून बिबट्याची पिल्ले नाहीत असे त्यांनी स्पष्ट केले आहे. सदर रानमांजरांची ही पिले वन विभागाच्या माध्यमातून सातपुड्याच्या वनराईत सोडण्यात आली आहेत.
म्हणजे गावडा एवढी इकडे एवढा.
अंगावर नाही येणार.
नाही, अंगावर नाही येणार, पण फोटो काढून घ्या, फोटो काढा. काढ, काढ, फोटो काढ. हा, काढ, काढ, काढ.
त्याची माय जर राहिली असती तर आता मग तर सर्वेला भणकाय त्याला.
ये बघा एक इकडं.
अरे नळा भरायचे तर ढाटो. ढाटो, हा, इकडं तर माप. वर याडी जर कधी आहे ना.
बिबट्याचेच पिल्ल आहे का पण?
बिबट्याचे, बिबट्याचे.
का जंगली मांजर?
नाही, नाही, नाही.
नाही, मांजर नाही.
जंगली मांजर असे करते का? पळती ते.
अ, भेनो, कशी ना रे?
का बरं?
आपल्याकडे
एक गड्ड्यात पण आहे. गड्ड्यात पण आहे.
हा ना, दोन ना.
अजून
देतो.
काय दादा, हे गरीब माणसं.
शूटिंग कर.
कसं करो दे, देते बाई मुंडा.
शूटिंग कर, शूटिंग. चालो, चालो, इकडं तर मग डायरेक्ट घरी इकडं. माल बांधव बाजू.
चुप रे, मादरचोद, चुप. जी मुंडी फाडरो जावो. ई काय बाई रो?
हवे, वर हेच काय? हा, वर हवे, मग हवे, दिसतंय.
हा,
देखो.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.